आज करीत आहे मी मेथीची भाजी. याला तेल टाकलं, जिरे टाकले, तर लगेच भाजी परतायला टाकायची. आता ही भाजी टाकायची. ते आता हलू हलू घेते, उलटी पालटी. ती आता उलटी पालटी करून घेते. मग तिची वाफ तिची वाफ दाबीते. तवर मिरची घेते दळून मिक्सरमध्ये. मग मिरची, शेंगदाणे त्याच्यात टाकलं पाणी आता शिजायला. आणि आता वाफ दाबीते. टाकले. आता मीठ टाकीते. शेतातून मिरच्या आणले, एक चमचा जमाना मीठ टाकीते. आता शेंगदाणे टाकीते. पहा आता भाजी. आता ते मिक्सरमध्ये दळीते. पाणी ते ते मिरचीमध्ये थोडंसं. आणि आता घेते दळून. ती मिक्सरमध्ये दळून आणली. आता या भाजीची वाफ काढायची. हे बघा, या बा भाजी, या बा दातात लगेच कळालं का भाजी शिजली. सीतावरून भाताची परीक्षा करते माणूस. किती पाहिलं ना, पाच मिनिटातच भाजी शिजन म्हणजे लगेच शिजली. कवळी लसलसीत होती ती. आपल्या शेतातल्या भाजीपाल्याला चव राहते. बाजारातलं काय निबारटच कशा नशा राहते. लय मा लय भाजीपाला राहतो आपल्या शेतात, पण या वर्षी पाणी नाही ना, दुष्काळ आहे. नाही तर बाजारातलं आम्ही विकत काहीच घेते नाही. आम्हाला पाणी बिणी सगळं भरपूर राहतंय. सालान साल भाजीपाला किती का खा, किती का वावरात. आता वावरात वांगे मोकार उत आला त्या वांग्याला, पण ते आता खाऊन खाऊन माणसं कंटाळे, म्हणून ते पण नाही खाते आता. या बा आता नुसती उकळी येऊन द्यायची, थोडा आरक उतरून द्यायचा, लगेच उतरून घ्यायची. आणि पोराला पण शाळेला टाईम होईल, त्यामुळं आज लय थोडं झटपट चालले. छान अशी भाजी बनवली आहे चुलीवर, कमी कमी त्या शेंगदाण्यामध्ये आणि कमी याच्यामध्ये अशी छान अशी चव आली तिला. कमेंटमध्ये पहा, तुम्ही मिळवा पुढचे. छान अशी उकळून द्यायची आणि मग उतरून घ्यायची.
छान अशी छानपैकी अशी भाजी उकळलेली आहे. बघा आता किती छान आहे बा, किती गट झाली. या बा, चार पाच माणसाचं एक कालवण आहे. आणि आता उतरून ठेवू ना, आता उतरून ठेवायची, भाकरीला बसायचंय. हा माझा व्हिडिओ पहा, तुम्ही पण पहा, मला पण सांगा.